रामकृष्ण हरी मंडळींनो, ज्ञानेश्वरीतील गणेश स्तवन आपण बघत आहोत. आतापर्यंत आपण गणपतीचे चार हात पाहिले. एक तर्क म्हणजे परशु, नीती अंकुश, वेदांत मोदक आणि पूर्वमीमांसा तुटका दात. आज आपण 13व्या ओवीत गणपतीचे अजून दोन हात पाहणार आहोत, जे आपल्या सर्वांना खूप आवडतात. एक आहे वर देणारा, आशीर्वाद देणारा, आणि दुसरा हात आहे तो म्हणजे अभय देणारा हात. पण माऊलींच्या मते हे हात नक्की कोणत्या शास्त्राचे प्रतीक आहेत? चला पाहूया. माऊली ओवीत म्हणतात, मग सहजे सत्कार वादू तो पद्मकर वरदू, धर्म प्रतिष्ठा तो सिद्ध अभय हस्तू. सुरुवात करूया पाचव्या हाताने, जो आहे वरदहस्त म्हणजे आशीर्वाद किंवा वर देणारा हात. माऊली म्हणतात सहजे सत्कार वादू. हा सत्कारवाद जो आहे म्हणजेच काय, तर सांख्य दर्शन. आता याला सहज का म्हटले आहे? सहज सहज का म्हटले आहे? तर कारण असं आहे यामागे, कारण सांख्यशास्त्र जे आहे, सांख्यशास्त्र मानते की हे जग जे आहे, ज्या जगात आपण राहतो ते जग जे आहे सत्य आहे, रिअल आहे. सामान्य माणसाला सुद्धा हे जग, ही सृष्टी खरीच वाटते की नाही? हो. म्हणून हे ज्ञान सहज, किती सोपं आहे बघा. पण मग हा हात वरद, वर देणारा कसा आणि का? कारण सांख्यशास्त्र आपल्याला एक खूप मोठी दृष्टी देते. ते शिकवते की पुरुष म्हणजे जी आत्मा आहे, आत्मा आणि प्रकृती म्हणजेच हा जो देह आहे, जड देह किंवा हा संसार आहे, हे वेगळे आहेत. जेव्हा आपण हे समजून घेतो की मी देह नाही, मी आत्मा आहे, तेव्हा आपण दुःखापासून वेगळे होतो. दुःखातून सुटण्याचा हा मार्ग, हा जो मार्ग आहे, हा मार्ग दाखवणे हाच सांख्यशास्त्राने दिलेला सर्वात मोठा वर किंवा ज्याला आपण आशीर्वाद सुद्धा म्हणू. आणि म्हणूनच सांख्य दर्शन म्हणजे गणपतीचा वरद हस्त. आता वळूया सहाव्या हाताकडे. आता सहावा हात कोणता, तर अभय हस्तू. माऊली म्हणतात धर्म प्रतिष्ठा तो सिद्ध. येथे धर्मप्रतिष्ठा म्हणजे काय, तर योग दर्शन. योग काय करतो? योग आपल्या चंचल वृत्तींना शांत करतो आणि आपल्यातील जीवभावाला नष्ट करून तिथे शिवभावाची किंवा सच्चिदानंद धर्माची प्रतिष्ठापना करतो.
जेव्हा योगी साधनेने ईश्वराशी एकरूप होतो तेव्हा त्याला कशाचीही भीती उरत नाही. मृत्यूची भीती, संसाराची भीती, ह्या सर्व भीती ज्या आहेत त्या सगळ्या संपतात. जिथे भीती संपते तिथेच अभय मिळते. आणि म्हणून आपल्याला निर्भय बनवणारे योगशास्त्र हे गणपतीचा अभय देणारा हात आहे. ठीक आहे. तर मंडळींनो बघा, माऊलींनी षडदर्शने म्हणजे जे 6 शास्त्रे आहेत ते गणपतीच्या हातांमध्ये कशी बसवली आहेत बघा. एक जे आहे न्याय, जो की परशु, अडथळे तोडण्यासाठी, अर्थ पण समजून घ्या त्याचा पुढे. वैशेषिक अंकुश, मनाला वळण लावण्यासाठी. ठीक आहे. त्यानंतर तिसरं आहे वेदांत, म्हणजे मोदक, आनंद मिळवण्यासाठी. पूर्वमीमांसा तुटका दात, चुकीच्या मतांचे खंडन करण्यासाठी. पाचवा हात सांख्य, वरदहस्त, आत्मज्ञान जागे करण्यासाठी. आणि सहावा हात अभयहस्त, निर्भय होण्यासाठी, भीती काढून टाकण्यासाठी. किती सुंदर विचार आहे ना. गणपतीच्या मूर्तीकडे बघताना आता तुम्हाला फक्त देव दिसणार नाही, तर भारताचे संपूर्ण तत्वज्ञान त्या मूर्तीत सामावलेले दिसेल. सांख्यशास्त्राने स्वतःला ओळखा म्हणजेच वरदहस्त आणि योगशास्त्राने निर्भय व्हा म्हणजेच अभयहस्त, हाच संदेश या ओवीतून मिळतो आपल्याला. तर मंडळींनो, तुम्हाला ज्ञानेश्वरीतील हे रूपक कसे वाटले? गणपतीच्या हातांचा हा अर्थ तुम्हाला आधी माहीत होता का? कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या भागात आपण गणपतीच्या पोटाचे आणि इतर अवयवांचे रहस्य पाहणार आहोत, जे खूपच रंजक आहेत. तोपर्यंत भेटूया.